पोस्ट ऑफिस GDS याच्यामध्ये जागा निघालेल्या आहेत बऱ्याचशा. ठीक आहे, 21,413 जवळपास महाराष्ट्रासाठी किती हजारच्या जवळपास जागा आहेत. तर बघा, GDS branch postmaster आणि असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर. ब्रांच पोस्टमास्टरला 20-25 हजार पेमेंट असेल आणि बाकीच्याला थोडं 5-5 हजार कमी. पण याच्यामध्ये पात्रता काय आहे? 10वी उत्तीर्ण, संगणकाचे ज्ञान आणि सायकलिंगचे ज्ञान किंवा लायसन्स बाईक किंवा काही असेल तर ठीक आहे. सायकलचं ज्ञान काही मोठी गोष्ट नाही. संगणकाचे ज्ञान म्हणजे कम्प्युटर प्रमाणपत्र असेल तर चांगली गोष्ट आहे. सबमिशनच्या वेळेस तुम्हाला कामात येऊ शकते. वय वर्ष 18 ते 40. ठीक आहे. फी बघा, OBC, general, EWSसाठी 100 रुपये, SC, ST, PW महिलासाठी फी नाही आहे. तर याची परीक्षा वगैरे काहीच होत नाही. ज्याला जास्त मार्क आहेत, 10वीच्या बेसिसवर पूर्ण याचा निकाल लागते. कम्प्युटर जनरेटेड सगळे फॉर्म भरतात, ऑटोमॅटिक लिस्ट लागते याची. ज्याला सगळ्यात जास्त टक्के आहेत, ठीक आहे, एका जा आणि cut off depending upon किती लोकांनी फॉर्म भरले आहेत, किती टक्केवाल्यानं फॉर्म भरले आहेत. असं नाही आहे का 100 80 टक्केवाल्यालाच. जर 80 टक्के, 80-90%, 100 टक्केवाल्यानं फॉर्मच नाही भरले तर 70 टक्केवालाही लागू शकते. तर रँडमली ज्याला जास्त मार्क्स आहेत, पर्सेंटेज वगैरे आहेत, ठीक आहे, त्याला हा जॉब मिळते डायरेक्टली. पोस्ट ऑफिसची नोकरी आहे, 5-6 घंटे काम राहते. ठीक आहे. आता डिपेंडिंग अपॉन किती लोक फॉर्म भरतात त्याच्यावर आहे. तर 3 मार्चपर्यंत वेळ आहे, 10-15 दिवस बाकी आहेत. ज्यांना फॉर्म भरायचे असतील ते भरू शकता. ठीक आहे. GDS online link आहे, सर्च करून घ्या. ठीक आहे. नाहीतर संबंधित नेट कॅफेमध्ये वगैरे भेट द्या तुम्ही आणि फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. अशीच माहितीसाठी Gavakadche Guruji चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.